मी आपला काय माझा बाहेरून पाठिंबा आहे, त्याच्यामुळे काय मी काही बोलू शकतो. आपल्याला थोडी फेविकॉल अजून लागला आहे. मला आता कित्येकदा हल्ली कळतच नाही कोण कुठच्या पक्षात आहे. की ह्या सगळा जो काही अख्खा गोंधळ जो उडाला दोन हजार एकोणीस नंतर, तो कशामुळे उडाला? तुमच्या महत्वाकांक्षेपायी.
माझा फक्त बाहेरून पाठिंबा आहे, मी काहीही बोलू शकतो, असं म्हणत राज ठाकरेंनी ठाण्यातल्या प्रचारसभेत उद्धव ठाकरे आणि शरद पवार गटाविरोधात तुफान फटकेबाजी केली. शिंदे सरकारला खोके सरकार म्हणून चिडवणाऱ्या उद्धव ठाकरे गटावर राज ठाकरेंनी थेट तोफ डागली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमदार फोडलेत तेव्हा असं म्हणत त्यांनी जुने संदर्भ देत ही ठाण्यातली सभा गाजवली. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. फोडाफोडीचं राजकारण मला कधी मान्य झालं नाही आणि होणारही नाही, असं ठणकावत राज ठाकरेंनी भाषणाच्या सुरुवातीलाच त्यांच्या फटकेबाजीचा रोख कुणाकुणाकडे असणार हे स्पष्ट केलं. पहिली तोफ डागली ती शरद पवारांच्या राजकारणावर.
पण या सगळ्या ह्याच्यामध्ये जे आज बोलतायत की आमचा पक्ष फोडला, आमचा पक्ष फोडला, तुम्ही जे सगळे एकत्र जे बसलेला आहात ना एका कच्च्या तरी आघाडीत, जरा एकमेकांकडे एकदा बघा आपण काय उद्योग केलेत ते. याच उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सातापैकी सहा नगरसेवक खोके खोके देऊन तुम्ही तोडले होतेत ना, तेव्हा काही नाही वाटलं? अहो मागितले असते तर दिले असते, पण काय त्याला म्हणतात ना, ढेकणा संगे हिराही भंगला.
फोडाफोडीच्या राजकारणाची महाराष्ट्रात कोणी सुरुवात केली असेल तर शरद पवारांनी, असं म्हणत राज ठाकरेंनी पवारांच्या पुलोदची आठवण करून दिली. शरद पवारांनी पहिल्यांदा काँग्रेस फोडली, पुलोद स्थापन केलं आणि महाराष्ट्रात फोडाफोडीच्या राजकारणाची सुरुवात झाली असं राज म्हणाले. त्यानंतर शिवसेना कशी शरद पवारांनीच फोडली हे सांगताना आता महायुतीचा भाग असलेल्या छगन भुजबळांचं नावही राज ठाकरेंनी घेतलं.
मग एकोणीसशे एक्क्याण्णव पुन्हा याच शरद पवारांनी छगन भुजबळांना फितवून बाळासाहेबांची पुन्हा शिवसेना फोडायला लावली. त्यावेळेला शिवसेनेचे आमदार फोडण्याचं काम याच शरद पवारांनी केलं होतं.
ज्या छगन भुजबळांना फोडलं आज ते इथे असतील. मी आपला काय माझा बाहेरून पाठिंबा आहे, त्याच्यामुळे काय मी काही बोलू शकतो. आपल्याला थोडी फेविकॉल अजून लागला आहे
राज ठाकरेंच्या आधी ठाण्यातल्या सभेच्या याच व्यासपीठावर कल्याणचे उमेदवार श्रीकांत शिंदे बोलले होते. त्यांनी महायुतीला घटक पक्ष असे फेविकॉल सारखे घट्ट आहेत असा उल्लेख केला होता. तोच संदर्भ घेत राज ठाकरेंनी ते मागचं वक्तव्य केलं आणि श्रोत्यांच्या टाळ्या मिळवल्या. मग त्यांनी नारायण राणे आणि त्यांच्याबरोबरचे आमदार फोडून काँग्रेसनं पुन्हा एकदा बाळासाहेबांची शिवसेना फोडली याचीही आठवण राज ठाकरेंनी दिली. लावरे तो व्हिडिओ म्हणत शिवसेना उपनेत्या आणि प्रवक्त्या सुषमा अंधारेंची एक क्लिप दाखवली. त्यात त्यांनी बाळासाहेबांचा उल्लेख म्हातारा असा केल्याचं दाखवत त्यांनी उद्धव ठाकरेंवर सडकून टीका केली.
की ह्यांना सगळ्यांना सिंपती मिळाली, सिंपती मिळाली. सिम कसली सिंपती? दोन अडीच वर्षापूर्वीचा काळ काढून बघा. शिवसेना आणि भारतीय भारतीय जनता पक्ष तुम्ही एकत्र निवडणूक लढवलीत ना रे. लोकांनी तुम्हाला एकत्र म्हणून, तुम्हाला युती म्हणून मतदान केलं होतं ना तेव्हा. निकाल लागल्यानंतर ज्या वेळेला त्यांना कळलं की बाबा आपल्याशिवाय ह्यांचं सरकार बसत नाही, नवीन टोम काढली. आपलं ते अडीच अडीच वर्षाचं उपमुख्यमंत्री पदाचं काय, हे म्हणे चार भिंतीत ठरलं आमचं. चार भिंतीत आधी का नाही बोललात? लाखो लोकांची मतं वाया घालवलीत आणि त्याच्यानंतर ज्यांच्या विरोधामध्ये तुम्ही निवडणूक लढवलीत त्यांच्याबरोबर जाऊन तुम्ही तिकडे विधानसभेमध्ये बसलात काँग्रेस आणि एनसीपी बरोबर. पण माझा विरोध हा मुद्द्यांना होता, मला काहीतरी मिळालं नाही म्हणून मी विरोध करत नव्हतो. आज आपण असं काढून बघूया, आज जे पेटलेत ना, आज उद्धव ठाकरे जे नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये जे बोलतायत, जर समजा दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पक्षाने मान्य केलं असतं की अडीच वर्ष तुमची, बोलला असतात? आज जे बोलताय ते तुम्ही बोलला असतात? नसता बोललात, कारण पोट भरलं होतं. तुम्हाला जे हवंय ते तुम्हाला मिळालं असतं, पण जे तुम्हाला हवंय ते तुम्हाला मिळालं नाही म्हणून तुम्ही आज बोलताय. राज ठाकरेचं तसं नव्हतं, मला मुद्दे नाही पटले.
मला आजही अनेक मुद्दे मला पटत नाहीत, परंतु आज अनेक गोष्टी ज्या नरेंद्र मोदींनी केलेल्या आहेत त्या तुम्हाला मान्य कराव्याच लागतील.
कल्याण आणि ठाण्याच्या या संयुक्त प्रचार सभेत राज ठाकरेंचा पूर्वीचा जोश पुन्हा दिसला. त्याचवेळी त्यांनी मारलेल्या दोन कोपरखळ्यावरून त्यांचं लक्ष विधानसभेकडे असल्याचंही स्पष्ट झालं. राज ठाकरेंनी मोदींसाठी मैदान मारलंय हे खरं, पण हातात गडी राखून विजय अपेक्षित असल्याचंही त्यांच्या भाषणाच्या रोखावरून कळलं. Bureau report, BAKHARLive. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. बखर लाईव्हला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो जरूर करा. धन्यवाद.